जय शिवराय मित्रांनो, कृषि संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोळाव्या हप्त्याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. सोळावा इन्स्टॉलमेंटची यादी प्रसिद्ध झालेली आहे. त्या यादीमध्ये तुमचे नाव आले आहे का हे जर तुम्ही बघितलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. कसं तुमचं नाव बघायचं आहे, वेबसाईट कोणती आहे, प्रोसेस काय असेल, सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूयात. शेतकरी बांधवांनो, सोळावा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी सोळाव्या हप्त्याच्या यादीमध्ये तुमचं नाव आले आहे का हे सर्वप्रथम तुम्ही बघून घ्या. यादीमध्ये जर तुमचं नाव आले असेल तर सोळावा इन्स्टॉलमेंट तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. परंतु यादीमध्ये नाव आलं नसेल अशा शेतकऱ्यांनी यादीमध्ये नाव का आलं नाही याची दक्षता घ्या. मित्रांनो, यादी बघण्यासाठी सर्वप्रथम गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर PM Kisan असे सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिलीच वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुमच्यापुढे नोटिफिकेशन्स येतील, त्या तुम्हाला बंद करायच्या आहेत. मित्रांनो, वेबसाईट ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला स्क्रोल करायचे आहे, म्हणजेच खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला फार्मर कॉर्नर अशी एक कॅ कॅटेगरी दिलेली आहे. त्या कॅटेगरीमध्ये बरेचसे ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत, जसे की E K Y C, new farmer registration, status of self register, तसेच know your status, beneficiary list, online refund ऑप्शनमधील तुम्हाला बेनिफिशरी लिस्ट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे असा डॅशबोर्ड आला असेल. यादी बघण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं राज्य म्हणजेच स्टेट निवडायचे आहे. नंतर तुम्हाला तुमचा जिल्हा म्हणजेच डिस्ट्रिक्ट निवडायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सब डिस्ट्रिक्ट म्हणजेच तालुका निवडायचा आहे. पुन्हा एकदा ब्लॉक या पर्यायावरती तालुका निवडायचा आहे. नंतर तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे.
मित्रांनो, माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला गेट रिपोर्ट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. गेट रिपोर्ट या पर्यायावरती क्लिक करताच तुमच्यापुढे यादी आलेली असेल. या यादीमध्ये तुमचं नाव आले आहे का नाही हे तुम्ही बघायचं आहे. खाली तुम्हाला सहा लिस्ट दिलेल्या आहेत. एका लिस्टमध्ये पन्नास जणांची नावे आहेत. यादीमध्ये तुमचं नाव आले आहे का नाही हे तुम्ही बघा. जर तुमचे नाव या यादीमध्ये नसेल तर तुम्हाला सोळावा हप्ता हा मिळणार नाही, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्या. अशा प्रकारे मित्रांनो, सोळाव्या यादीत तुमचे नाव आले आहे का नाही हे तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.